नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी भरपूर दिवस टिकणारा असा एक शेंगदाणे आणि आंब्यापासून एक पदार्थ आपण बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपा आहे, चवीला अगदी चविष्ट आहे आणि टिकायला देखील अगदी भरपूर दिवस हा पदार्थ टिकतो. तर सर्वात प्रथम काय करणार आहोत आपण, इथं एक पॅन गरम करून घेतला आहे. पॅन किंवा कढई गरम करून घ्या. त्यामध्ये बरोबर 1.5 वाटी शेंगदाणे आपण आता मंद आचेवरती छान खमंग होईपर्यंत आपल्याला आता हे भाजून घ्यायचे. शेंगदाणे हे अगदी परफेक्ट खमंग भाजून घ्या, त्यामुळे जी काही आपली रेसिपी आहे अगदी छान ती परफेक्ट तयार होते. म्हणून इथे मी मंद आचेवरती शेंगदाणे हे छान असे भाजून घेतले. लगेचच काय करायचं, गॅस हा बंद करायचा आणि यांना व्यवस्थित पसरून पूर्णपणे आता शेंगदाणे आपण गार करून घेऊया. शेंगदाणे हे आपले पूर्णपणे गार झाले. त्यानंतर लगेच मी शेंगदाण्यांचं साल काढून घेतले. अगदी थोडंफार शेंगदाण्याची साल राहिलं तरी काय हरकत नाही आणि जर तुम्ही साल काढून वापरत नसाल शेंगदाणे तर डायरेक्ट सालासकट देखील वापरले तरी काही हरकत नाही. तर मिक्सरला ह्या पद्धतीने आपण याचं पावडर तयार करून घ्यायचं. अगदी जास्ती जाडही नाही आणि अगदी जास्ती बारीकही नाही. शेंगदाण्याचं पावडर तयार करून झालं आहे आपलं. त्यानंतर यासाठी लागणारा रस आपण तयार करून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचा एक आंबा घेतला आहे. त्यानंतर ह्या पद्धतीची चाळणी घ्या आणि खाली आपण एक कढई ठेवली आणि लगेचच काय करायचं, हे आपलं आंब्याचं साल आपण आता काढून घेणार. डायरेक्ट देखील आपण कट करून आपला जो काही रस आहे बनवून घेतला तरी काही हरकत नाही. फक्त अजिबात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही, पाण्याचा नाही, दुधाचा नाही, आपल्याला अजिबात वापर करून घ्यायचा नाही. यामुळे आपली जी काही डिश आपण बनवतोय, पदार्थ बनवतोय तो टिकायला अगदी भरपूर दिवस तो टिकतो. तर ह्या पद्धतीने आपण आता हा रस बनवून घेणार आहोत. तर तुम्ही बघाल अगदी छान असा आपला रस हा बनतोय, अजिबात त्रास वगैरे होत नाही, गोठणे तयार होत नाही, अगदी छान प्लेन स्मूथ असा आपला रस हा तयार होतो. 1.5 वाटी आपल्याला शेंगदाण्यांसाठी बरोबर एक वाटीला अगदी थोडासा किंवा एक वाटी देखील आपण रसाचा वापर केला तरी काही हरकत नाही. एका आंब्याचा अगदी भरपूर असा रस आपला तो तयार होतो. तर अगदी परफेक्ट असा आपला आता हा रस तयार करून झाला आहे. त्यानंतर काय करायचं, ह्या रसला लगेचच आपण एका बाउलमध्ये म्हणजे एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर बरोबर इथे माझा आता अर्धा वाटी रस हा आला आहे. रसाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त आपल्या आवडीनुसार केलं तरी काही हरकत नाही. तर तिकडे आपला रस आणि पावडर तयार झाला आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला जो काही पदार्थ बनवणार आहोत आपण, बर्फी बनवणार आहोत, ते सेट करण्यासाठी ह्या पद्धतीची एक प्लेट घ्या. त्याला ब्रशच्या सहाय्याने किंवा हाताने तेल किंवा तूप हे लावून घ्यायचं. तर आपली प्लेट देखील तयार झाली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण याची बर्फी ही तयार करायला घेऊया. त्यासाठी काय करणार आहोत, सिरप तयार करून घेणार आहोत. सिरप बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली. त्या कढईमध्ये लगेचच मी अर्धा वाटी पाणी घातलंय. पाण्याचं प्रमाण थोडंफार जास्ती कमी झालं तरी काही हरकत नाही. 1.5 वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी रस, त्यासाठी इथे बरोबर मी 0.75 वाटी साखर घेतली. साखरेचं प्रमाण थोडंफार आपल्या आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. तर आपल्याला नेहमी बर्फीसाठी जसं आपण सिरप बनवून घेतो, पाक तयार करून घेतो, अगदी जास्ती कडकही नाही, अगदी जास्ती सैलसरही नाही, म्हणजे अगदी हलकीशी आपली गोळीही तयार झाली पाहिजे. तर बघाल तुम्ही अगदी हलकीशी अशी आपली गोळीही तयार होते. अगदी जास्ती कडक आपल्याला करून घ्यायचं नाही. नंतरून देखील आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, म्हणून ह्या पद्धतीने सर्वप्रथम पाक हा तयार करून घ्यायचा. जो आपण एक तारी पाक म्हणतो त्या पद्धतीचा पाक तयार करून घ्यायचा. आता आपला पाक हा तयार झाला आहे. त्यानंतर जो काही आपण रस घेतला होता तो टाकून घेणार आहोत. अगदी छान थोडासा फ्लेवर येण्यासाठी याच्यामध्ये वेलची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी काही हरकत नाही. रस घातल्यानंतर काय करायचं, लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. रस आपण अगदी उकळत्या पाकामध्ये टाकतोय, जेणेकरून आपला जो काय रस आहे त्याच्या देखील गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून रस घातल्यानंतर अगदी लवकर त्याला व्यवस्थित मिक्स करा. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा, त्यामुळे जो काही आपला सिरप आहे, पाक आहे तो अजिबात खराब हा होणार नाही. तर याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी सहज मिक्स होतो, अजिबात त्रास वगैरे होत नाही. आता आपला गॅस हा चालूच आहे, गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा नाही. तर पाक घातल्यानंतर, रस घातल्यानंतर पाक हा थोडा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपला पाक हा उकळून झाल्यानंतर, उकळ आल्यानंतरच आपण जे काही शेंगदाण्याचं पावडर तयार करून घेतलं आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला आणखी यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा आपल्याला जे काही थोडेसे इन्ग्रेडियंट्स आणखी आवडीनुसार यामध्ये घालायचे असतील, ॲड करायचे असतील तरी काही हरकत नाही. तीळ घालायची असेल किंवा खोबरं हे देखील आपण यामध्ये वापरलं तरी काही हरकत नाही. छान आता आपल्याला याचा घट्टसं गोळा होईपर्यंत याला आटून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही आपले शेंगदाणे ते देखील पाकामध्ये छान शिजतील आणि त्यामुळे आपली जी काही बर्फी तयार होणार आहे अगदी चविष्ट अशी ती तयार होईल. तर तुम्ही बघाल अगदी छान असा आपला आता गोळा हा तयार व्हायला सुरुवात झाली. आपण गोळा यासाठी बनवून घेतो, इथे आपण आंब्याचा रस वापरला आहे. आपली जी बर्फी अगदी लवकर सेट होईल त्यामुळे मी इथे पूर्णपणे ह्या पद्धतीचे गोळा हा तयार करून घेतला आहे. त्यानंतर गरम गरम लगेचच मिश्रण आपण प्लेटमध्ये टाकून घेऊया. तर गरम गरम असतानाच मी मिश्रण हे प्लेटमध्ये टाकून घेते, त्यामुळे काय होईल आपल्याला त्याला व्यवस्थित पसरवता येईल. गार झाल्यामुळे काय होतं ते गोळा कडक तयार होतो आणि ते आपल्याला व्यवस्थित पसरवता येत नाही, म्हणून मिश्रण हे गरम गरम असतानाच आपण प्लेटमध्ये टाकून घ्यायचं. आता आपण ह्या मिश्रणाला व्यवस्थित प्लेटमध्ये सेट करून घेऊया. तर अगदी हलक्या हाताने व्यवस्थित आपण याला आता चमच्याच्या सहाय्याने सेट करून घेऊया. थोडा गार झाल्यानंतर अगदी हलकासा तुपाचा हात करून घ्या आणि हाताने व्यवस्थित याला सेट करून घेतलं तरी काय हरकत नाही, अजिबात हाताला चिपकत नाही. तुम्ही बघाल अगदी परफेक्ट अशी आपली बर्फी ही तयार झाली. आता आपण काय करणार आहोत, याला लगेच कट न करता थोडा वेळ गार करून घेऊया. जर तुमच्याकडे थोडंसं जास्ती म्हणजे सैलसर झालं असेल किंवा आपल्याला वेळ नसेल तर फ्रीजमध्ये देखील आपण याला सेट करून घेतली तरी काही हरकत नाही. आता मी हे मिश्रणाला थोडं गार होऊ दिलं आहे. त्यानंतर आपल्याला हव्या तशी आपण बर्फी ही आकाराने कट करून घ्यायची. स्क्वेअर, डायमंड आपल्याला हवं, लहान मोठे पीसेस आपल्याला पाहिजे तसे ते करून घ्यायचे. तर तुम्ही बघाल अजिबात जे काही आपला बर्फीचं मिश्रण आहे आपल्या सुरीला अजिबात चिटकत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण हे तयार झालं होतं बर्फीचं. म्हणून अगदी छान परफेक्ट अशी आपली ही बर्फी ही तयार झाली. लगेचच आता आपण एक काढून बघूया. अगदी परफेक्ट अशी ही आता थोडीशी मऊसूत आपल्याला वाटत असेल, पण नंतरून खालून देखील तिला हवा लागली का बर्फी खालच्या साईडला तर अगदी छान ते आपली बर्फी ही तयार होते. अगदी छान अशी आपली आंब्याची शेंगदाण्याची बर्फी ही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने बर्फी ही करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढी छान ही बर्फी ही तयार होते.